माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बा? तरी म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती महान. आता ते ही मूर्ती मोठी, कीर्तीचं तुम्हालाच माहिती आहे, मी काय बोलू त्यामध्ये. म्हणजे ते आपल्या पूर्वी त्या गडी अंगाने उभा आणि आडवा, त्याच्या रूपात गावरानं गोडवा. मोहिनीला विचारलं पाहिजे किती गोडवा येते.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.